मंडळी नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहतायत thalakvarta. बदलापूर शहराचा विकास जो आहे तो झपाट्याने आपल्याला पाहायला मिळतोय. बदलापूर शहराची लोकसंख्या जी आहे ती साडेचार ते पाच लाखाच्या वरती पाहायला मिळते. छोटंसं खेडे आता शहराच्या शहरामध्ये रूपांतर होत आहे, परंतु या शहरामध्ये अनेक असे भ्रष्टाचार आहेत जे नगर परिषदेच्या अभयाने चाललेले आहेत. एक असाच भ्रष्टाचार जो आहे तो या ठिकाणी उघडकीस करणार आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी एनजीओ चे कार्यकर्ते असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अ, सर, सर्वप्रथम आपला परिचय द्या.
मी Kiran Anant Karnik, state grievance citizen forum यामार्फत आम्ही काम करत आहोत आणि अन्यायाविरुद्ध आम्ही त्याची वाचा फोडत आहोत.
नक्कीच. अ, एक असाच भ्रष्टाचार जो आहे तो आपण उघडकीस केलाय. काय नेमकं प्रकरण आहे आणि काय अधिक माहिती द्याल?
कुळगाव बदलापूर नगरपालिकेचे सहाय्यक नगर रचनाकार अमर गडगे यांनी प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. न कळत त्यांनी एक भ्रष्टाचाराची सरळ सरळ रांकच लावलेली आहे आणि बदलापूर शहराचा विकास होण्याऐवजी तो भकासात रूपांतर झालेला आहे. याचं कारण एकमेव म्हणजे अमर गडगे यांनी हे मुद्दामून आणि हेतुपुरस्सर हे काम हाती घेतलेलं आहे असं दिसून येतं. या संदर्भात मी कुळगाव बदलापूर नगरपालिका, सहाय्यक रचनाकार पुणे, सहसहाय्यक रचनाकार कोकण भवन, मंत्रालय, कलेक्टर ऑफिस यांच्याकडे वारंवार लेखी तक्रारी केल्या. एवढंच नाही, ह्या तक्रारीच्या अनुषंगाने मी पुरावे सुद्धा सादर केलेले आहेत. नगराची ह्या अमर गडगे यांनी कशी वाट लावलेली आहे ह्याचे ठळक पुरावे मी सदरू कार्य कार्यालयात सादर केलेले आहेत आणि ह्याचे पुरावे आता सध्या माझ्या हातात सुद्धा आहेत. माझ्याकडे ह्या पुराव्यानुसार मी आपल्याकडे या दरबारी आपल्या दरबारी माझी बाईट देऊ इच्छितो.
नक्कीच. अ, जसं की आपण सांगितलं की यामध्ये एक नाव तुम्ही सांगितलं की गडगे जे रचनाकार आहेत, अ, नेमकं काय तुम्ही याविषयी सांगाल की जुवेली गावचा हा मॅटर आहे, कशा प्रकारे भ्रष्टाचार झाला?
ज्युवेलीचे जे त्यांनी बांधकाम परवानगी दिलेली आहे, मौजे ज्युवेली सर्वे नंबर सदुसष्ट, अडुसष्ट आणि एकोणसत्तर ह्या जागेवरती ग्रीन झोन आधारित आहे, एन डी झोन आधारित आहे. या तसंच ह्या जागेला रस्ता नाही आहे, तरी सुद्धा या जागेवरती बांधकाम परवानगी दिलेली आहे आणि या जागेवरती बारा ते तेरा टावर उभे आहेत. एका टावर हा एक टावर बारा माळ्याचा आहे. या बारा माळ्याच्या टावरला टावरला रस्ता नाहीये. सोसायटीने तो रस्ता बंद केलेला आहे. तिथे त्यांनी तारेचं कुंपण टाकलेलं पक्क स्वरूपाचं. बांधकाम परवानगी घेताना सोसायटीची एनओसी नाही, तरी सुद्धा बांधकाम परवानगी त्यांनी घेतलेली आहे.
माझ्या माहितीनुसार ही तक्रार मी केल्यानंतर अमर गडगे यांनी आर्किटेक्ट आणि ज्वेलरीच्या बिल्डरला हाताशी धरून एक महाघातक प्रकार केला. त्याला सांगितलं की तू बॅक डेटेड ॲफिडेव्हिट दे की सदरू जागेला रस्ता मी सोसायटीच्या प्रिमायसेसमधून देईन असं ॲफिडेव्हिट दे. त्याप्रमाणे त्यांनी अमर गडगे यांच्या सांगण्यावरून त्या जागेला रस्ता आहे असं ॲफिडेव्हिट करून दिलं. हे अमर गडगेने करून दिलं, अमर अमर गडगेला करून दिलं. तर जागेवर परिस्थिती अजूनही रस्ता बंद आहे. सोसायटीने यांना एन ओ सी दिलेली नाही. सोसायटीच्या अनेक तक्रारी या नगरपालिकेमध्ये आहेत. त्याच्यावर ती पट्टी झाक करून, डोळ्याची पट्टी झाक करून यांनी ती बांधकाम परवानगी दिलेली आहे. या संदर्भात मी प्रशासनाकडे वारंवार तक्रारी केलेल्या आहेत, प्रत्यक्षात जाऊन भेटलेलो आहेत. प्रशासनाने तात्काळ दखल घेतली आणि दोन महिने अगोदर त्यांनी अहवाल मागवला. अमर गडगे यांनी त्या अहवालाला बल बगल दिली आणि टाळाटाळ केली आणि सांगितलं की मला अशी कामं आहेत, मला तशी कामं आहेत, असं करून वेळ मारून नेला. सरते शेवटी प्रशासनाने सांगितलं जशाच्या तशा फाईल आहेत तशाच्या तशा फाईल आमच्याकडे जमा करा. त्यांनी डायरेक्टर ऑफिस पुणे इथे फाईल जमा न करता कलेक्टर ऑफिस ठाणा तिसऱ्या माळ्यावर नगर रचनाकार कार्यालयात फाईल जमा केल्या. त्या अनुषंगाने त्या अधिकाऱ्याने, जे पाटील अधिकारी होत आहेत, त्यांनी त्याची पडताळणी केली आणि आपल्याकडे त्याची कागद ठेवून घेतली. अजूनपर्यंत अहवाल तिकडे सादर केला गेला नाही. काहीतरी अमर गडगे कारण सांगतोय. मी बदलापूरचे सी ओ यांना पाच ते सहा वेळा फोन सुद्धा केलाय, त्यांनी सुद्धा टाळाटाळ केली. मला प्रत्यक्षात भेटण्याचं टाळलं सुद्धा, कारण ही बाब त्यांच्याही अंगलट आलेली आहे. कारण बांधकाम परवानगीवर सी ओ साहेबांची सही आहे, त्यामुळे तेही सुद्धा ह्या प्रकरणात अडकलेले आहेत. हे प्रकरण फार गंभीर आहे. हा जो मौजे जेवेली सर्वे नंबर सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर याला रस्ता नाही. एका बाजूला रस्ता नाही, दुसऱ्या बाजूला सोसायटीची वहिवाट तिथे कुंपण टाकलं, तिसऱ्या बाजूला वेग दुसऱ्याची जागा आहे आणि चौथ्या बाजूची जी जागा आहे ती बदलापूरचे सुप्रसिद्ध तरे मॅडम यांची जागा आहे. त्यांच्या ही बात लक्षात आल्यावरती त्यांनी तात्काळ नगरपालिकेकडे अर्ज केला. एवढंच नव्हे तर त्यांनी कोर्टामध्ये दाद सुद्धा मागितले. एवढं असून सुद्धा सहाय्यक रचनाकार अमर गडगे यांनी बांधकामाला मंजुरी दिली आणि बांधकाम पूर्णतेचा दाखला देखील दिला. इतका घोर अन्याय बदलापूरच्या जनतेवर केलेला आहे. या जागेवरती सांडपाण्याचं योजना नाही, लाईटची योजना नाही, नाले नाहीत, तरी सुद्धा अमर गडगे यांनी पूर्णतेचा दाखला दिला. ही अतिशय चिंताजनक आणि गंभीर बाब आहे. माझं ह्या सांग यातनं म्हणणं एकच आहे, अमर गडगे यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई व्हावी आणि जनतेला न्याय मिळावा. आमचं काम एन जी ओ मार्फत लोकांसाठी धडपड करणं, त्यांना न्याय मिळवून देणं हेच आहे. अमर गड गडगेसारखा भ्रष्टाचारी अधिकारी कुळगाव बदलापूर नगर परिषदेमध्ये असेल तर या रचना नगराची पूर्णपणे वाट लागेल आणि नगर हे नगर म्हणून राहणार नाही, एक झोपडपट्टीचं ठिकाण या ठिकाणी अस्तित्वात येईल.
जसं की आपण सांगितलं, एक महत्वाचा मुद्दा उपस्थित केला की ग्रीन झोन आणि एनडी झोन आहे, तर यामध्ये परवानगी असते का बांधकाम करायचं? कारण नागरिकांना संभ्रम असतं, नेमकं काय मुद्दा असतो हा ग्रीन झोन आणि
याच्यामध्ये काय काय ठिकाणी ग्रीन झोनला परवानगी आहे, पण त्याला एफ एस आय कमी आहे. एन डी झोनला सगळ्याच एन डी झोनला परवानगी नाही. दहा ते पंधरा टक्के एन डी झोनला परवानगी आता शासनाने मंजूर केलेली आहे, पण त्यातही एफ एस आय हा फक्त एकच आहे. ह्या ठिकाणी ह्या अमर गडगेनी one point one F S I, तीस टक्के प्रीमियम, साठ टक्के अँसलरी आणि साठ टक्के टी डी आर लोड केलेला आहे. म्हणजे जवळपास free F S I Amar गडगेनी one point six five एवढा फ्री एफ एस आय त्या बिल्डरला दिलेला आहे. त्याचा फायदा करून देणं हे अमर गडगे गडगेचं परम कर्तव्य आहे असं मला या याच्यातनं वाटतंय.
यामध्ये आणखी कोण कोण अधिकारी सहभागी असतील असं तुम्हाला वाटतं?
त्याचे मुख्य कार्यकर्ते म्हणण्यापेक्षा उजवा हात हे राऊत आहेत. त्या राऊतांचं नाव शिवाजी राऊत, हे त्या त्याच्या वतीने हे सगळा प्रकार घडतो. आणि मग शिवाजी राऊतला हाताशी धरून, आर्किटेक्टला हाताशी धरून, बिल्डरला हाताशी धरून हा सर्व प्रकार त्यांनी केलेला आहे.
आपण वारंवार मागणी देखील केली नगर परिषदेकडे, त्यांच्याकडून कशा प्रकारचा सहभाग होता, त्यांच्याकडून काय मदत?
नगरपालिकेने कोणत्याही प्रकारचं सहाय्य केलं नाही, पण प्रशासनाने मात्र याच्याकडे लक्ष घालून वरिष्ठां वरिष्ठांवरतीने त्यांच्यावरती कारवाईचा पडघा उगारलेला आहे. तरी सुद्धा त्याला बगल देऊन अमर गडगे हे न घाबरता अशीच अनाधिकृत काम आत्ता सुद्धा करत आहेत. असे ठळक पुरावे माझ्याकडे पंचवीस तीस ठिकाणचे आहेत. मी पुराव्याशिवाय काही बोलत नाही. अमर गडगे हा सहाय्यक नगर रचनाकार हा निर्ढावलेला व्यक्ती आहे आणि नगराची पूर्णपणे वाट लावणारी व्यक्ती आहे. अशा नगर रचनाकाराला ताबडतोब बडतर्फ करावं व त्याच्यावरती पोलीस कारवाई करावी ही माझी मागणी कायमस्वरूपीची आहे.
आपलं एनजीओ जे आहे नेहमी सामाजिक कार्यामध्ये आपल्याला अग्रेसर पाहायला मिळतं आणि यावेळेस देखील आपण एक महत्वाचा मुद्दा हाती घेतलाय. अ, पुढची मागणी काय असेल आणि कशा प्रकारे आपली कारवाई असेल?
याच्या पुढची जर शासनाने ह्या अमर गडगेवर कारवाई केली नाही तर आम्ही ह्याच्यावरती उपोषणाला बसू आणि शासनाला आम्ही प्रत्येक वेळेस यांनी काय काय केलंय हे निदर्शनास आणून देऊ, तसेच जनतेच्या पण निदर्शनास आणून देऊ.
निश्चितच जर आपण पाहिलं तर बदलापूर शहराच्या विकासाच्या नावाखाली काही पैशांसाठी काही अधिकारी जे असतात ते भ्रष्टाचार करतात आणि याचा नाहक त्रास जो आहे तो सामान्य जनतेला पाहायला मिळतो. खरं तर कुठलीच सोय नसताना, रस्ता नसताना नागरिक त्या ठिकाणी राहायला जातात आणि अक्षरशः त्यांची कोंडी होते. आता प्रशासन याकडे कशा प्रकारे पाहतंय आणि एनजीओ मार्फत जो आवाज उठवलाय तो कुठपर्यंत जातो हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, बदलापूर.